मुलांचे चेहरे पाहिल्याने इतकी हॅपी झाले ना की मला जास्त आनंद झाले तुमच्यापेक्षा. एकेकाळी मी पण माझं छोटंसं बाळ घेऊन सगळीकडे जायची कार्यक्रम करायला, त्यावेळेस असंच चेहऱ्यावर तुमचे तोंड जसे दिसतात तसं माझं दिसायचं, कसं करताय कसं करताय कसं करताय, जमतंय का नाही ह्याला काही. आणि त्याचे वेगळे प्रोजेक्ट होते. पण तेरा चौदाला मॅडमनी त्याचं ऍक्च्युअली मला फार म्हणजे प्रत्येक आई वडिलांना वाटतं, मला वाटायचं माझ्या मुलांना तबला आलं पाहिजे, बासरी आली पाहिजे, हे आलं पाहिजे, ते आपण सगळीकडे घेऊन जातो त्यांना, आपली स्वप्न पुरी करायसाठी स्केटिंग आलं पाहिजे. पण त्यांचा कला निवडणार. पण हे जे आई वडील ना त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या की आपल्याला मुलांना तुम्ही तुमच्या बाळाला घडवण्यासाठी जी मेहनत करताय ती लाईफ लॉंग कामाला येणार आहे. तुमची मुलं मोठी होणार आहेत, जी आता छोटी छोटी दिसतात. आज वाटतं आपल्याला की हे फार मोठं यश नाही, पण त्याच्यावर तुम्ही हा जो संगीताचा संस्कार करताय ना, छोटस एकाच मिनिटात सांगणार आहे, कारण की सगळेजण वाट बघतायत प्रेझेंट करायची. हा, प्रेझेंट करायची वाट बघतायत हे सगळेजण. माझा आवाज तसाही पोहोचतो की काव्यशास्त्र विनोदेन कालौ गच्छति धीमताम असं म्हणतात. सुसंस्कृत मनुष्य जो आहे तो निर्माण करायचा आपल्या आपल्या बाळामधून, आणि तो कशामध्ये वेळ घालवतो तर काव्यशास्त्र विनोद. या कला ज्या आहेत, सगळ्या कला वेगवेगळ्या चौसष्ट कला. तर तुम्ही इतकं धडपडताय ना, मला हे सगळे गोड गोड चेहरे आणि तुमचं आनंद बघूनच खूप छान वाटतंय. असंच सतत धडपडत राहा. आणि दोन हजार सात सालापासून मॅडम करताय तिथे श्री श्री संगीत नृत्य विद्यालय. श्रीचा अर्थच लक्ष्मी आहे, लक्ष्मी म्हणजे काय आनंद आहे. तर ह्या सगळ्या लेकरांना खूप आनंदाचं आयुष्य मिळावं अशी खूप मनापासून प्रार्थना करते. सगळ्या पालकांना खूप खूप काय खूप शुभेच्छा देते की तुमची मुलं खूप चांगलं एक सुसंस्कृत आयुष्य जगतील. धन्यवाद.